बातमी आहे पुन्हा एकदा शाळा भरल्याची. तब्बल सत्तावीस वर्षानंतर पुन्हा एकदा डोंगरी म्युनिसिपल सेकंडरी स्कूल एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव बॅचचा वर्ग भरला. मुंबई येथील या बॅचचा पुनर्मिलन विद्यार्थी सोहळा पुन्हा पूर्वीच्या पद्धतीने पार पडला. यावेळी सगळे विद्यार्थी एकत्र जमले आणि या स्नेहमेळ्याची बांधणी केली. वर्ग सजवले, रांगोळी काढली आणि जेव्हा शिक्षकांची एंट्री झाली तेव्हा त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करून अनोख्या पद्धतीने स्वागत केले. यावेळी सर्वप्रथम हयात नसलेल्या विद्यार्थी आणि शिक्षकांना श्रद्धांजली वाहण्यात आली. नंतर दीपप्रज्वलन करून सरस्वती आणि छत्रपती शिवरायांच्या फोटोंना हार घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सर्वप्रथम एवढ्या वर्षानंतर सगळे पुन्हा एकदा भेटत असल्याने स्वतःची ओळख परिचय सर्वांनी पुढे येऊन करून दिला. यावेळी शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त करत जुन्या आठवणींना पुन्हा एकदा उजाळा दिला. तेव्हा सगळे विद्यार्थी भूतकाळात रममाण झाले. शिक्षकांनी दिलेले ज्ञान आणि संस्काराचे तुम्ही पालन केल्यामुळे आज कित्येक विद्यार्थी आज कीर्तीची यशस्वी वाटचाल करत असल्याचे नमूद केले. यावेळी वेगवेगळ्या हुद्द्यांवर असलेल्या विद्यार्थ्यांनी आपले विचार सर्वांसमोर मांडले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुधाकर बिरारी यांनी केले तर आभार रुपेश उबाळे यांनी मानले. हा स्नेह मेळावा यशस्वी करण्यासाठी मनोज तळेकर, रुपेश उबाळे, शशिकांत कुटे, बबन मुटके, रेश्मा डावरे, सुवर्णा मांजरेकर, विशाल पाटील, मनीष जाधव, सचिन जाधव, सुधाकर बिरारी, मोहना मोरे यांनी पुढाकार घेतला. मुलांनी सर्वांनी आपली नावे आणि आपण आता काय करतो ते सांगितले. शाळेत जशी पहिली हजेरी होत होती तशीच हजेरी सत्तावीस वर्षानंतर झाली. सर्वप्रथम सर्व शिक्षकांचे व्हिडिओमध्ये जसे स्वागत केले त्याचप्रमाणे फुले टाकून स्वागत करण्यात आले. त्यानंतर काही शिक्षक आणि विद्यार्थी आपल्यात नाही राहिले त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. सर्व शिक्षकांनी आपले विचार मांडले, काही मुलांनी आपले विचार मांडले. याच बातमीची ही क्षणचित्रे पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी. पाहुयात.
आमुची प्रार्थना हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
माणूस किती वर्ष जगतोय याला फारसं महत्त्व नाही, तो आपलं जीवन कसं जगतोय ह्याला महत्त्व आहे. आज जो आनंदी आनंद दिसतोय हा आनंद प्रत्येक दिवशी तुमच्या जीवनामध्ये असला पाहिजे. मी वर्गात गणित शिकव शिकवत असताना दोन गोष्टी नेहमी सांगायचो. आपण आज जो भ्रष्टाचार बोकाळलाय दुसऱ्याचे शंभर रुपये, माझा कोणाला तरी हे वाक्य नक्की आठवत असेल, शंभर रुपये हरामाचे खातो त्याला आपले दोनशे रुपये जातात. दुसरी गोष्ट, आपण जे काम स्वीकारलंय कोणतंही असो, मला थोडंसं कमीपणा वाटला सांगतो तो, ते प्रामाणिकपणे करा. मी डोंगरी शाळेमध्ये मी तसं डी एडच सातवीपर्यंत गणित शिकवायचो. गणित का शिकवायचो? स्कॉलरशिपचं मी जवळ असल्यामुळे स्कॉलरशिपचं गणित मला, मी आठ घातली हेडमाईना की मला चारी वर्गाचं गणित जर दिलं तरच मी स्कॉलरशिपला गणित शिकवणार, कारण तो तास वेगळा असायचा, सहाच्या नंतर असायचा. कुलाब्याला गेलो, तोच ट्रेंड मार्क माझ्यावर बसला, ओकबाई तिथे होत्याच, तिथेही तेच. सातवीला एवढे वर्ष राहिलेले वर्ष गणित शिकवलं आणि स्कॉलरशिपचं गणित माझ्याकडे होतं. तर सांगण्याचा माझा उद्देश आहे की जे मला तिथे कुलाब्याला मी अगदी दहावीपर्यंत बिनधास्तपणे जायचो, तिथे काय सगळं आ, ह्याच्यासारखं काही म्हणे कुणाचा पायपोस कुणाला नाही अशी परिस्थिती होती. आम्ही इथून डोंगरीतून तीन चार शिक्षक तिकडे गेलो, बदली झाली आमची, माझी बदली लगेच इथे होत होती ताबडतोब, कारण माझं भाऊ आहे तो मुख्यमंत्र्याकडे पी ए होता, त्यामुळे प्रश्न नव्हता. पण मी तो वापरला नाही, मला जाऊ दे, मला कुलाब्याला बघूया शाळा कुलाब्याची कशी आहे ती. सगळं अंधाधुंदी, अंधाधुंदी अशी की कुणाचा पायपोस कुणाला नाही. एक नाटकातलं वाक्य आहे, कोणी मोंगलाना फितूर तर कोणी स्वतंत्र, असा घरभेदीपणा चाललाय आणि बाकीचे उरलेले बसले चिकाट्या पिट्टीत, वडाच्या पारावर चिलमीचा धूर उडीत. तिथे प्रगती पुस्तकं तपासली जात नव्हती, तिथे शिकवलंही जात नव्हतं, नुसते शिक्षक. आम्ही तिघा चौघांनी, ओकबाई पण बरोबर होत्या, बदललं सर्व. काय मुलगा बाहेर पडेल, एकदा शिक्षक बाहेर पडला की अख्खा वर्ग बाहेर, कोणी कोणाचं ऐकत नव्हतं. हेडमास्टरही तसेच होते. आम्ही सगळं तिथलं या डोंगरीच्या शाळांनी तिथे बदललं. सहलीचा प्रश्न निघाला, कारण सहल इथलं, सहलचं मी मास्टर होतो इथला. शिक्षकांनी सांगितलं, सल सर, ओ ठाकूर सर, इथे सहल काढायची नाही. प्रत्येक
भारावून गेलेलो आहे, कारण आमची एवढी योग्यता आहे, पात्रता आहे किंवा आम्ही एवढं तुम्हा तुम्हाला ज्ञानदान केलेलं आहे ते आज आम्हाला कळलं तुमच्याद्वारे. खरं सांगतो की आत्तापर्यंत मी नवल करायचो, राणीबाग शाळेतलं म्हणजे पूर्व भायखळा शाळेमध्ये दोन हजार एकोणीसला असा समारंभ आयोजित केलेला होता, ती माझी पहिली शाळा. त्यानंतर मी मधून मधून म्हटलं माझी दुसरी शाळा जी आहे डोंगरी म्युनिसिपल सेकंडरी स्कूल, इथले विद्यार्थी का निद्रित अवस्थेत आहेत की सुप्त अवस्थेत आहेत काही कळत नाही वगैरे, इथे कार्यक्रम कसा होत नाही. आणि मग अचानक फोन यायला सुरुवात झाली. अठरा डिसेंबर, बावीस जानेवारी, सव्वीस जानेवारी.
जानेवारी तीन.
तर अठरा डिसेंबरला काय झालं, आमच्या गावची ग्रामपंचायतचं निवडणूक होती. त्यामुळे इकडे साबळे सरांनी फोन केला, अहो सर इथे कार्यक्रम आहे, तुम्हाला यायला पाहिजे आणि तुम्ही डोंबिवलीमध्ये आहात, गावी जाऊ नका. तिकडनं गावाकडनं फोन यायचे, अहो गुरुजी, वाळून गुरुजी, गावाला गुरुजी म्हणतात, मी टोपी वगैरे वापरतो, मंचर टोपी, गावाकडे टोपी असते, केससुद्धा चार दिवसापूर्वी काळे केले, डाय केला. आणि गावाकडे बरेच आता माझ्यापेक्षा वयस्कर लोक, गुरुजी तुम्ही कशालाही काळे केस करता, तुम्ही असे सफेद चांगला दिसता. त्यांच्याबरोबर ज्येष्ठ नागरिक संघ चालवतो मी, त्यांच्यामध्ये त्यांना आपल्यातला माणूस वाटतो. पण असं काहीतरी वेगळा अप टू डेट असेल की त्यांना आपलेपणा वाटत नाही. म्हणून मी गावी टोपी पण वापरतो, सहसा कलप वगैरे करत नाही. त्यांच्यात मिळून मिसळून वगैरे त्यांना चहा वगैरे पाजायचा, त्यांच्यात बसून वर्तमानपत्र वाचायचं, कोडी सोडवायची, कुणाला अडलं कोडं तर सांगतो. तर अशा प्रकारचं गावी जास्तीत जास्त काळ असतो. डॉक्टरांकडे चेकअपसाठी डोंबिवलीला मी येतो, दोन महिने, तीन महिने, कधी चार महिने पण जातात. तर तुमचं कौतुक ह्याच्यासाठी, उपस्थिती जरा कमीच वाटते मला त्या मानाने, तरी चाळीस पन्नास आहेत का?
नाही. पन्नास.
हा, असू द्या.
पंचावन्न पंचावन्न.
थोडक्यात सांगायचं असं की तुम्ही, आम्ही तुम्हाला ज्ञानदान केलं म्हणून आम्ही श्रेष्ठ आहोत असं नाही. रामकृष्ण परमहंसा विवेकानंदांमुळे श्रेष्ठ ठरले. विवेकानंदांचे गुरु कोण? तेव्हा रामकृष्ण परमहंस सांगतात, पण त्यांचं नाव मोठं कोणी केलं? विवेकानंद.